मित्र हो, आज आपण एक फार गूढ पण आपल्या सगळ्यांच्या मनाला भिडणारा विषय घेऊन आलो आहोत. आपल्या जीवनात आई वडील, आजी आजोबा, पणजोबा हे कितीही दूर गेले असले तरी त्यांच्या आठवणी मात्र कायम आपल्यासोबत राहतात. पण कधी कधी असे घडते की ते आपल्याला स्वप्नात दिसतात. ते आपल्याला हसताना दिसतात, कधी रडताना, कधी काही सांगताना दिसतात. मग मनात प्रश्न येतो, हे फक्त स्वप्न आहे का की खरंच त्यामागे काही संकेत दडलेला आहे? आज आपण या संपूर्ण विषयाचा उलगडा करणार आहोत. पुराणांमधल्या कथांद्वारे, स्वप्नशास्त्रांद्वारे, आपल्या आजूबाजूला घडलेल्या अनुभवांद्वारे आपण जाणून घेणार आहोत की स्वप्नात पूर्वज दिसले तर याचा अर्थ काय, कोणते संकेत आपल्याला मिळतात आणि आपण पुढे काय उपाय करायला हवेत. चला तर मग सुरू करूया हा आध्यात्मिक आणि रहस्यमय प्रवास. मित्रांनो, झोपेत आपण जे पाहतो ते आपल्याला भविष्याचा, नियतीचा इशारा देतात. आपल्या गरुड पुराणात, पद्मपुराणात आणि ब्रह्मांड पुराणात स्वप्नाचे अनेक उल्लेख आहेत. जगभरातील संस्कृतीतही स्वप्नांना गूढ संदेश मानले गेले आहे. आपल्या पूर्वजांचे दर्शन हे साधे स्वप्न नाही, ते आपल्या जीवनाशी निगडीत असते. म्हणूनच आपण स्वप्नात पूर्वज पाहिले तर त्याकडे हलक्यात घेऊ नये. मित्रांनो, स्वप्नात पूर्वज हसत किंवा प्रसन्न दिसले याचा अर्थ ते समाधानी आहेत, तुम्ही योग्य मार्गावर आहात, तुमच्या जीवनात प्रगती होणार आहे. पूर्वज रडत दुखी दिसले तर ते नाराज आहेत, कदाचित श्राद्ध पिंडदान झालेले नाही किंवा तुम्ही चुकीच्या मार्गावर जात आहात. पूर्वज अन्न पाणी मागताना दिसले तर याचा अर्थ त्यांना शांती नाही मिळालेली, त्यांना तर्पण पिंडदान हवे आहे. पूर्वज रुग्णावस्थेत दिसले तर ते पितृलोकात अडकलेले आहेत, तुम्ही पितृशांतीचा जप किंवा पितृतर्पण करायला हवे. पूर्वज सुंदर वेशात आनंदी अवस्थेत दिसले तर याचा अर्थ ते आशीर्वाद देत आहेत, तुमच्या घरावर त्यांची कृपा आहे. मित्र हो, स्वप्नात पूर्वज काही सांगताना दिसले तर ते फार महत्त्वाचे असते. कधी थेट संकटाचा इशारा तर कधी कुठल्या संधीची माहिती ते देतात. घराच्या दारात उभे दिसले तर ते घराच्या कल्याणासाठी आले आहेत, पण याचा अर्थ काही धोका जवळ आहे, सावध राहा. पूर्वज आपल्याला घेऊन जाताना दिसले तर हा गंभीर संकेत आहे. मोठे संकट, आजार, मृत्यू याची सावधगिरी असू शकते. अशा वेळी दान, जप, प्रार्थना करावी. मित्र हो, जर तुम्हाला असं स्वप्न पडलं असेल तर काय करावं? सकाळी उठल्यावर त्या पूर्वजांना आठवून नमस्कार करावा. घरात दिवा लावावा. शक्य असेल तर गाईला, पक्ष्यांना, गरिबांना अन्न द्यावे. ओम पितृभ्य स्वदा नमः हा मंत्र 11 किंवा 21 वेळा म्हणावा. त्यांची काही अपूर्ण कामं असतील तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. असं केल्याने पूर्वज समाधानी होतात आणि आपल्यावर त्यांचा आशीर्वाद कायम राहतो. आपल्या गावात, समाजात अशा अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. एका शेतकऱ्याला त्याचे वडील स्वप्नात दिसले आणि म्हणाले, विहिरीजवळ जाऊ नको. दुसऱ्या दिवशी विहिरीजवळची माती कोसळली, तो वाचला. एका महिलेच्या स्वप्नात तिची आई आली आणि म्हणाली, नातवाला तपासणीला घेऊन जा. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांकडे गेल्यावर त्याला गंभीर आजार सापडला, पण वेळेत उपचार झाले. अशा गोष्टींमुळे लोकांचा विश्वास वाढतो की पूर्वज खरंच आपल्याला संकेत देतात. लक्षात ठेवा मित्रांनो, स्वप्नात दिसलेले पूर्वज हे आपल्याला घाबरवण्यासाठी नसतात, ते आपले रक्षण करते आहेत. ते आपल्याला चुकीच्या मार्गावर जाऊ नये म्हणून संकटापासून वाचवण्यासाठी आणि जीवनात योग्य दिशा मिळवण्यासाठी येतात.
त्यांचं प्रेम, त्यांचा आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत असतो. फक्त आपण त्यांची आठवण ठेवली पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं स्वप्नात मृत पूर्वज दिसले तर त्यामागे अनेक संकेत दडलेले असतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. आणखी अशा गूढ, धार्मिक आणि प्रेरणादायी गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय पितृदेव.